नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज फक्त मुगाच्या डाळीपासून डोसा बनवणार आहोत. हा डोसा खूप क्रिस्पी होतो, खूप सुंदर आणि चवीला पण खूप अप्रतिम लागतो. एखाद्या आजारी व्यक्तीच्या पण तोंडाला चव येईल असा हा डोसा चवीला खूप सुंदर लागतो. डोसा आणि चटणी या डोस्यासोबत खायची याची आपण विस्तारमध्ये रेसिपी पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला एकदा तरी हा डोसा करून तुम्ही नक्की पहा आणि मला कमेंट करून सांगा की हा डोसा कसा बनला. तुम्ही पाहू शकता खूप क्रिस्पी कुरकुरीत हा डोसा होतो. तुम्हाला मऊ पाहिजे असेल तर मऊ पण तुम्ही बनवू शकता आणि कुरकुरीत पाहिजे असेल तर कुरकुरीत पण बनवू शकता. याप्रमाणे मी 1.5 ग्लास मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला भिजत घालायची आहे. उन्हाळ्यामध्ये 4-8 तास भिजत घातली तरी चालते, पण थंडीच्या दिवसामध्ये जास्त वेळ भिजवायची. ही मी रात्री झोपते वेळेस ही डाळ भिजत घातलेली आहे. ही डाळ मी घरीच बनवलेली आहे, गिरणी आहे माझ्याकडे, तर मी याची पाट जास्त काढलेली नाही आहे. प्रोटीन्स असतात त्याच्यामध्ये आणि याप्रमाणे आपल्याला ही डाळ भिजलेली आहे आणि ही मिक्सरमध्ये आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. याप्रमाणे सर्व डाळ मी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि हे छान प्रकारे असं फेटून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 1-1.5 तास 2 तास झाकून ठेवायचं आहे. आता आपण चटणी बनवणार आहोत, त्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे. नारळ होतं ते नारळ फोडून, ओलं तेवढं ओलं नाही आहे पण थोडंसं सुकं खोबरं आहे आणि त्याचे काप बनवून घेतलेले आहेत. आणि आता आपण गॅसवरती तेल ठेवून याच्यामध्ये आपल्याला डाळवं आणि शेंगदाणे याप्रमाणे थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण उडदाची डाळ यामध्ये 2 मोठे चमचे उडदाची डाळ छान खरपूस यामध्ये भाजून घेणार आहोत. चटणीमध्ये उडदाची डाळ याप्रमाणे भाजून टाकायची, खूप अप्रतिम चवीला छान लागते आणि खूप एकजीव पण होते चटणी. याप्रमाणे आपण हे वाटण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत आणि याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाही आहे, याच्यामध्ये पूर्ण जेवढं लागेल तेवढं दहीच टाकणार आहे. माझ्याकडे एक तांब्याभर दही आहे, मी तेवढं याच्यामध्ये थोडं थोडं टाकलेलं आहे. याप्रमाणे आपली चटणी तयार झालेली आहे आणि आता आपण या चटणीला तडका देणार आहोत. जे घरामध्ये अवेलेबल साहित्य आहे त्यामध्येच आपल्याला छान अशी चटणी बनवायची आहे. यामध्ये थोडंसं आणखीन तेल टाकून घेऊया आणि याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि एक छोटा चमचा उडदाची डाळ पण टाकायची आहे फोडणीमध्ये.
आणि कढीपत्ता कोथिंबीर असेल तुमच्याकडे तर टाकू शकता. माझ्याकडे थोडासा वाळलेला कढीपत्ता आहे, मी तो टाकलेला आहे थोडा. आणि हिरवी मिरची पण नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी यामध्ये लाल तिखटच टाकणार आहे. ही पण चटणी खूप सुंदर अप्रतिम लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला या चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा बनवून पहा, सारखं खूप वेळेस तुम्हाला ही चटणी बनवावीशी वाटेल आणि खूप वेळेस खावीशी वाटेल. चवीला खूप सुंदर लागते. आणि आता आपण जे मुगडाळीचं मिश्रण बनवलेलं आहे ते आता आपलं छान भिजलेलं आहे, 2 तास झालेलं आहे. 1-1.5 तास पण भिजवलं तर चालतं. हे छान भिजलेलं आहे पीठ आपलं. थोडंसं लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी पण टाकू शकता. मी एक वाटीमध्ये तेल आणि एका वाटीमध्ये मिठाचं पाणी करून ठेवलेलं आहे. आणि याप्रमाणे आपण डोस्याच्या तव्याला ग्रीस करून घेणार आहोत तेलामध्ये, तेलाने असं याप्रमाणे. आणि यावरती थोडंसं मिठाचं पाणी पण शिंपडून घ्यायचं. आणि हे डोस्याचं मिश्रण एका वाटीमध्ये घेऊन आपल्याला छान परतून घ्यायचं आहे या तव्यावरती. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. लहान मुलांना पण खूप चविष्ट लागतो हा डोसा, लहान मुले पण खूप आवडीने खातात. फर्स्ट टाईमचा पहिला डोसा चिकटलेला पण नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डोसा आपला हा बनलेला आहे, पातळ आणि खूप क्रिस्पी आहे. चटणी आणि डोसा तुम्ही यासोबत बटाट्याची भाजी पण बनवू शकता.
प्रत्येक वेळेस डोसाचे मिश्रण टाकण्याच्या पहिले आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि नंतरनं आपल्याला डोस्याचं पीठ याप्रमाणे पसरून घ्यायचं आहे. आणि थोडं डोसा काढायचं थोडंसं पहिलं आपण याप्रमाणे थोडंसं बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डोसा आपला बनलेला आहे आणि खायला पण चविष्ट लागतो हा डोसा. आपल्याला कधी कधी काय होतं, सकाळी आपल्याला डोस्याचं डाळी वगैरे तांदूळ भिजत घालायचं लक्षात राहत नाही, मग संध्याकाळी लक्षात येतं अरे आपण घातलंच नाही भिजू. तेव्हा आपण काहीच नाही, झोपते वेळेस ही मुगाची डाळ भिजू घालायची आणि सकाळी डोसे बनवायचे. रात्री भिजत घातली, सकाळी हे मिश्रण उठल्या काढून घ्यायचं आणि दुसरे कामं होईपर्यंत हे पीठ भिजतं आणि आपण सकाळी नाश्त्याला हे सुंदर असे मुगाचे पौष्टिक डोसे बनवून आपल्या घरच्यांना देऊ शकतो. खूप चविष्ट लागतात आणि मुगाच्या डाळीमुळे खूप पौष्टिक पण असतात हे डोसे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ सर्वांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. Thank you.